2100 एकर म्हणजे 2100 एकर हे जिंती आणि खानोली असं कंबाईन क्षेत्र होतं त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये जे मारुतीचं बेट आहे, तर त्या बेटावर शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे, हां, ह्यांना धन सापडलं. ते धन श्रीगोंद्याचे वाणी त्यांच्याकडे त्यांनी ते ठेवून म्हणजे तिथे सेफ राहावं म्हणून तिथे ठेवलं आणि तिथून पुढे मग बाकीचा विस्तार झाला. असं त्या जाणता राजामध्ये पण एक लेख आहे.
लेख आहे. मोठे भाऊ आणि छोटे भाऊ असं बसलेले वडिलांसमोर फोटो.
हां, म्हणजे तंजावरमध्ये पण आमच्याकडे म्हणजे ओरिजिनल पेंटिंग बहुतेक राजघराण्यात सगळ्यांकडे हे आहे.
हे आहे. ही भूमी पावन झालेली आहे.
आणि आता ते येताना समाधी जे बघितले
हा, ते आम्ही आता आम्ही जाताना पाहणार आहोत.
ते सती गेलेले.
हो हो हो. मोठी ते वेशी कशी ते आता जाताना आपण व्यवसायानं सराफ आहे. मध्ये आपण लेख वगैरे मीच लिहितो सकाळमध्ये आणि आपण सारखं संपर्कात होतो, पण प्रत्यक्ष भेट आपली होती. आणि ज्यावेळेला लेख आला तर अनेक लोकांनी म्हणजे खूप त्याला सोलापूरभर व्हायरल केलं आणि सगळ्या लोकांच्या मनात अशी इच्छा झाली की आम्ही राजेसाहेबांचं घर एकदा प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे, जिथं शिवरायांचे मोठे बंधू राहत होते, आपल्या सोलापूरमध्ये राहत होते म्हणजे किती मोठी भाग्याची गोष्ट आहे. आज आपण अनेक लांबच्या वास्तू बघण्यासाठी जातो, परंतु जे मूळ गाव आपल्या जिल्ह्यामध्ये राहत होते तर ते आपल्याला माहीत नाही आहे. तर अनेक लोकांनी मला बरेच मागणी केली की आम्हाला तुम्ही नेऊन दाखवलंच पाहिजे. आता जर आम्ही कोणालाही न सांगता फक्त आम्ही जवळचे मित्र आलेलो आहोत, नाहीतर 2 बस सोलापूरमधून निघणार होत्या मागं, माहीत आहे का? मग मध्ये मी फोन केलता की म्हणले काय का होईना आम्हाला 1 मिनिटासाठी आईसाहेबांना भेटायचं आहे आणि त्या पवित्र वास्तूला वंदन करायचं आणि मग आम्हाला पुढे जायचं आहे. म्हणून आज आम्ही तसं ठरवलं, म्हणून तुमचा भेटीसाठी सर्व आलो.
माझं नाव आशिष मोरे. मी आर्किओलॉजी म्हणजे इतिहासाचा अभ्यास करतो, गड किल्ले वगैरे फिरतो. त्यातून आवड निर्माण झाली. यांच्यासोबत 50 गावांचा आम्ही म्हणजे सर्वे वगैरे केलेले अभ्यास वगैरे.
निंबाळकर राजे जे होते त्यांचे पूर्वज, ह्यांचे पूर्वज जे लाडू बनायचे राजगिऱ्याचे आणि ते त्यांना प्रिय होते आणि त्यांच्या घराची ऑर्डर ह्यांच्या घराच्या पूर्वजांना मिळायची.
म्हणजे फार जवळचा योगायोग.
म्हणजे लाडूमध्ये पण जवळचं जवळचं नातं आहे, व्यावसायिक योगायोग आहे.
व्यावसायिक योगायोग.
मी विश्रांती आनंद क्षीरसागर, MA B.Ed झालेला आहे इतिहास विषयातून.
अच्छा.
गृहिणीच आहे. मुलाला आवड निर्माण व्हावी म्हणून तो माझा मुलगा आहे.
हां, हां, हां.
ट्रेकिंगची आवड आहे, शिवरायांबद्दल आवड आहे, ओढ आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यातून त्या संदर्भात जिथे जिथे काही पाहायला मिळेल ते जाण्याची उत्सुकता असल्या त्या पोटी येतो.
अच्छा. म्हणजे दोघंही मायलेकरं बरोबर जातात.
हो, लहानपणापासून त्याला नेते मी.
अच्छा.
जय शिवराय.
जसं.
अमोल रमेश मोहिते, मी सोलापूरचाच आहे मूळचा. गडकोट फिरण्याची आवड आहे आणि डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचा एक मोठा ग्रुप आहे सोलापूरमध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हिंदवी परिवार म्हणून. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श ज्या ज्या गडकोटांना आहे तिथपर्यंत आम्ही सगळ्यांना घेऊन जातो.
अच्छा. अच्छा.
जवळजवळ 500 ते 600 लोक आपल्या एका मोहिमेमध्ये असतात.
हां. हां, हां.
डिसेंबर महिन्यामध्ये आपण तंजावरची गादी सगळी दाखवून आणली सगळ्यांना.
अच्छा. हां, हां.
जवळजवळ 400 लोक आपण घेऊन गेलो होतो.
हां.
पूर्ण राज्यभरात आपण नोव्हेंबर यावर्षी आपण असे चालू केलं असं सगळ्यांना दाखवतो. मी जसं म्हटलं की ओरिजिनल पेंटिंग आहे, आम्ही तंजावरला गेल्यावर तिथल्या राजवाड्यात पण पाहिलं
हो.
पाहिजे हो.
सरस्वती महाराजांचं. वर्षामधनं दोन मोहिमा असतात या. एक पावसाळ्यामध्ये एक असते जुलै महिन्यामध्ये, जी पन्हाळगड ते पावनखिंड असते, 52 किलोमीटरची आहे.
अच्छा.
म्हणजे महाराज जसं पन्हाळगडाला वेढा लागल्यानंतर निसटून गेलेले होते, तर तीच जो काही मार्ग आहे तर त्या मार्गावरनं आपण सगळ्यांना चालवत घेऊन जातो.
हं. हं. अच्छा.
3 दिवसाची असती, 52 किलोमीटर आहे ती, आणि त्याचा समारोप आपला पावनखिंडीमध्ये होतो.
हं, हं.
आणि डॉक्टर शिवरत्न शेटे सरांचा त्याच्यामध्ये व्याख्यानं असतात.
अच्छा.
प्रत्यक्ष युद्धभूमीवर काय झालं ते सगळं त्या मोहिमेमध्ये सांगितलं जातं. आणि पूर्ण राज्यभरातून
शिवराय समोर आणतात ते व्याख्यानातनं त्या ठिकाणी.
इतिहास समोर मांडला जातो, बरोबर.
म्हणजे यूट्यूबला वगैरे जरी सर्च केलं त्यांचे व्याख्यानं वगैरे सगळे आहेत आणि सप्रमाण त्यांचं असतं संपूर्ण.
अच्छा. हं.
म्हणजे नुसतं व्याख्यान द्यायचं असं नाही, तर अगदी कागदोपत्री ज्या नोंदी आहेत त्याच्यावर ते हे करतात.
हं, हं. हां, हां.
नमस्कार, मी श्रीरंग रेगोटी, पोस्टात आहे, हेड ऑफिसला अकाउंटंट म्हणून. प्रवासाची आवड आहे, सरांसोबत थोडंसं.
नमस्कार, मी विलास मुळे, सहशिक्षक आहे सोलापूरला. इतिहास विषय मी शिकवतो आणि शाळेचा सहप्रमुख मी आहे. विद्यार्थ्यांना किल्ले दाखवण्याबरोबर आपला ऐतिहासिक माहिती सांगणे हे आपलं काम.
नमस्कार, विकास शिंदे, सोलापूर. कर्टन्स माझा व्यवसाय.
अच्छा. नमस्कार.
नमस्कार, मी हेमंत कपुरे. मी चित्रकार आहे आणि आर्किटेक्चर कॉलेजला लेक्चरर पण आहे. आवड आहे आर्किओलॉजीची आणि हिस्टॉरिकल सगळ्या गोष्टींची, म्हणून मी सगळ्या मोहिते सरांच्या सोबत अटेंडन्स करतो.
हं. अच्छा. Okay, okay.
नमस्कार, मी रोहन अनकळस, राहणार सोलापूरचा आहे. सध्याला इतिहास या विषयामध्ये सोलापूर जिल्ह्यातील धार्मिक स्थळांचा इतिहास या विषयावर अभ्यास करतो आहे आणि मोडी लिपीचा अभ्यास आहे.
अच्छा.
नमस्कार, मी योगेश शक्कर. सोलापूरमधलं समाचार प्रेस जे आहे होतं, आता बंद झालं, त्याचे संस्थापक माझे पंजोबा होते. अजून वडोदऱ्याचे गायकवाड घराणं, शहाजीराव गायकवाड, तिथं माझे आजोबा मुनीम होते आधी म्हणून. अजून मी आता बॉटनिस्ट आहे. माझे बाकी हॉटेल व्यवसाय अजून तो व्यवसाय चालू आहे माझा हॉटेलचा.
जय शिवराय. माझं नाव स्वानुभव क्षीरसागर. माझी आत्ता नुकती दहावी झाली आणि मागच्या महिन्यात मी म्हणजे एक महिनाभर पूर्ण बलिदान मास पाळला होता. त्यात आपल्याला आपली आवडीची वस्तू म्हणजे आवडीची गोष्ट वगैरे काय का असणार ती महिनाभर पाळायची असते. आणि हे संभाजी महाराजांना जे हलाल करून मारलं त्या आठवणीत म्हणजे आपल्याला थोडा तसा त्रास व्हावा म्हणून असतो, त्यामुळे मी माझे भात पाळला होता.
नमस्कार, मी ICICI बँकेमध्ये क्रेडिट मॅनेजर आहे आणि नाण्यांचा संग्राहक पण आहे. आपण प्रदर्शनाला आलो होतो.
भेट झालेली आहे.
हो, ऋतुराज चौसाळकर.
मी अनिल बनसोडे, शेती करतो आणि खाजगी क्लर्क आहे सोलापूरमध्ये. इतिहासाची वगैरे जरा आवड निर्माण झाली यांच्यामुळे, म्हणून यांच्यासोबत.
नमस्कार. नाही, ते रिस्पेक्ट आत नाही येते, तुम्ही थांबू शकत नाही कोणाला. श्रीनिवास हरिबाबू येले, मी टेक्स्टाईल इंजिनियर आहे. आमची चौथी पिढी आहे चादर टावर व्यवसायामध्ये. फार आनंद वाटतो इथं आल्यानंतर.
नमस्कार, मी सुमित विलासराव आला, मी बिल्डर आहे कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये.
सर्वप्रथम मी राजेंद्र मुजरा करणे वगैरे. माझं नाव सिद्धार्थ बिंदगे आहे. मी अक्कलकोटचा आहे. अक्कलकोटच्या राजांसोबत मी मालोजीराजे तिसरे आता त्यांच्यासोबत असतो आम्ही. तर सरांची असंच ओळख झाली मला पेपरमधून एकदा. तसं मला पण इतिहासाची आवड आहे वाचायचं लहानपणापासून. सध्या मी LKP multistate पतसंस्थेमध्ये लोन ऑफिसर म्हणून कामाला आहे. तसंच इतिहासाची पण आवड असल्यामुळे सरांची साथ लागली.
मी डॉक्टर लोणीकर, वैद्यकीय व्यवसाय, सोलापूर.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ आहे. मी सोलापूरलाच राहतो.
नमस्कार, माझं रवी कुमार आहे. मी वळसंगाला राहतो.
नमस्कार, मी पुरुषोत्तम मोगदा, व्यवसायाने फोटोग्राफर आहे, पण इतिहासाची प्रचंड आवड, खूप आदर असल्यामुळे त्यांच्या.